नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाषेची लक्षणे आणि वैशिष्ट्ये या घटकावरील बहुपर्यायी प्रश्नांच्या व्हिडिओच्या तिसऱ्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. हा अभ्यास भाषा अभ्यासकांसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा अत्यंत उप उपयुक्त आहे. प्रश्न पस्तीसावा, भाषेच्या परिवर्तनशीलतेचा अभ्यास कशामुळे महत्त्वाचा आहे? ए. फक्त शारीरिक विकासासाठी, बी. प्राचीन भाषांचा नाश करण्यासाठी, सी. भाषेचा विकास आणि बदलांचा इतिहास समजण्यासाठी, डी. विज्ञानाचे नियम शोधण्यासाठी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, भाषेच्या विकास आणि बदलांचा इतिहास समजण्यासाठी. पुढचा प्रश्न पाहू. भाषेतील व्यवस्थितता या वैशिष्ट्याचा काय अर्थ आहे? ए. भाषा अस्ताव्यस्त असते, बी. भाषा केवळ ध्वनींचा समूह असते, सी. भाषा ठराविक नियम आणि पद्धतीवर आधारित असते, डी. भाषा अनियोजित असते. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, भाषा ठराविक नियम आणि पद्धतीवर आधारित असते. पुढचा प्रश्न, भाषेच्या व्यवस्थिततेचे कोणते घटक आहेत? ए. आवाज आणि गोंधळ, बी. फक्त चित्र, सी. व्याकरण, शब्दसंग्रह आणि वाक्यरचना, डी. भावनिक आवेश. याचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, व्याकरण, शब्दसंग्रह आणि वाक्यरचना. पुढचा प्रश्न पाहू. भाषेतील व्यवस्थिततेचे महत्त्व काय आहे? ए. संवाद गुंतागुंतीचा करणे, बी. अर्थपूर्ण आणि सुसंगत संवाद सुनिश्चित करणे, सी. संवाद फक्त तांत्रिक बनवणे, डी. केवळ गोंधळ निर्माण करणे. याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, अर्थपूर्ण आणि सुसंगत संवाद सुनिश्चित करणे. पुढचा प्रश्न पाहू. भाषेतील कोणते घटक तिच्या व्यवस्थिततेचे उदाहरण आहेत? ए. शब्दांच्या क्रमाचा नियम म्हणजे वाक्यरचनेचे नियम, बी. रंगांची निवड, सी. संगीताची ताण, डी. ध्वनींचा गोंधळ. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, शब्दांच्या क्रमाचा नियम. पुढचा प्रश्न पाहू. भाषा व्यवस्थित का असते? ए. संवादाचे अपयश सुनिश्चित करण्यासाठी, बी. स्वतःला प्रतिबंधित करण्यासाठी, सी. संवाद सोपा आणि प्रभावी करण्यासाठी, डी. संवाद पूर्णपणे रोखण्यासाठी. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, संवाद सोपा आणि प्रभावी करण्यासाठी. पुढचा प्रश्न पाहू. भाषेतील सर्जनशीलता या वैशिष्ट्याचा काय अर्थ आहे? ए, भाषा नेहमी निश्चित आणि अपरिवर्तनीय असते. बी, भाषा केवळ नियमबद्ध आणि एकसारखी असते. सी, भाषा नवीन कल्पना, विचार आणि अर्थ निर्माण करू शकते. डी, भाषा केवळ भूतकाळातील घटनांवर आधारित असते. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, भाषा नवीन कल्पना, विचार आणि अर्थ निर्माण करू शकते. पुढचा प्रश्न, भाषेतील सर्जनशीलतेचे मुख्य उदाहरण कोणते आहे? ए, जुन्या वाक्यांचे पुनरावृत्ती करणे. बी, एकाच वाक्यरचनेचा वापर करणे. सी, नवीन वाक्य आणि शब्दरचना तयार करणे. डी, केवळ पारंपरिक शब्द वापरणे. अचूक उत्तर आहे सी, नवीन वाक्य आणि शब्दरचना तयार करणे. पुढचा प्रश्न, भाषेची सर्जनशीलता कोणत्या कारणामुळे महत्त्वाची आहे? ए, नवीन विचार आणि संकल्पना मांडण्यासाठी. बी, केवळ पूर्वस्थिती कायम ठेवण्यासाठी. सी, संवाद थांबवण्यासाठी. डी, भाषेचा वापर कमी करण्यासाठी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, नवीन विचार आणि संकल्पना मांडण्यासाठी. पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणते भाषेच्या सर्जनशीलतेचे उदाहरण नाही? ए, नवीन कथा लिहिणे. बी, कविता रचणे. सी, फक्त व्याकरणाचे नियम पाळणे. डी, नवीन शब्दाची निर्मिती करणे. आणि याचं अचूक उत्तर आहे सी, फक्त व्याकरणाचे नियम पाळणे. पुढचा प्रश्न, भाषेतील सर्जनशीलता कोणत्या प्रकारे प्रकट होते? ए, एकाच प्रकारचे वाक्य सतत वापरण्यात. बी, फक्त ऐकण्यात. सी, विविध प्रकारच्या भाषिक संरचना आणि शैली वापरण्यात. डी, शारीरिक हालचालींचा अभ्यास करण्यात. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, विविध प्रकारच्या भाषिक संरचना आणि शैली वापरण्यात. पुढचा प्रश्न, भाषेतील अभिव्यक्ती क्षमता या वैशिष्ट्याचा अर्थ काय आहे? ए, फक्त वाचन करणे. बी, फक्त ऐकणे. सी, फक्त लेखन करणे. डी, विचार, भावना आणि कल्पना शब्दातून व्यक्त करण्याची क्षमता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, विचार, भावना आणि कल्पना शब्दातून व्यक्त करण्याची क्षमता.
पुढचा प्रश्न, अभिव्यक्ती क्षमतेचा उपयोग कशासाठी होतो? ए. फक्त शारीरिक व्यायामासाठी, बी. गणिती गणना करण्यासाठी, सी. वैयक्तिक विचार आणि भावना इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी, डी. संगणक प्रोग्रॅमिंगसाठी. अचूक उत्तर आहे सी. वैयक्तिक विचार आणि भावना इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी. पुढचा प्रश्न, भाषेतील कोणते घटक अभिव्यक्ती क्षमतेला सहाय्य करतात? ए. शब्दसंग्रह, व्याकरण आणि वाक्यरचना, बी. गणिती समीकरणे, सी. संगीताचे सूर, डी. केवळ चित्रकला. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, शब्दसंग्रह, व्याकरण आणि वाक्यरचना. पुढचा प्रश्न, भाषेची अभिव्यक्ती क्षमता का महत्त्वाची आहे? ए. केवळ भूतकाळातील घटना सांगण्यासाठी, बी. विचार, भावना आणि अनुभव शेअर करण्यासाठी, सी. फक्त वैज्ञानिक प्रयोगांसाठी, डी. केवळ वस्त्र तयार करण्यासाठी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, विचार, भावना आणि अनुभव शेअर करण्यासाठी. पुढचा प्रश्न, अभिव्यक्ती क्षमतेचा सर्वात प्रभावी उपयोग कोणत्या माध्यमातून होतो? ए. फक्त गणितीय गणना, बी. केवळ चित्रकला, सी. भाषण, लेखन आणि साहित्य, डी. केवळ शरीराच्या हालचाली. अचूक उत्तर आहे सी. भाषण, लेखन आणि साहित्य. पुढचा प्रश्न, भाषेतील अभ्यासता या वैशिष्ट्याचा अर्थ काय आहे? भाषा केवळ स्थिर आणि अपरिवर्तनीय असते, बी. भाषा केवळ लिखाणासाठी वापरली जाते, सी. भाषा शिकता येण्याजोगी आणि नवीन बोलणाऱ्यांनी सहज शिकता येईल अशी असते, डी. भाषा फक्त तज्ज्ञांसाठी आहे. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, भाषा शिकता येण्याजोगी आणि नवीन बोलणाऱ्यांनी सहज शिकता येईल अशी असते. पुढचा प्रश्न, भाषेची अभ्यासता कोणत्या प्रकारच्या शिक्षणास समर्थन करते? ए. केवळ गणित, बी. केवळ शारीरिक शिक्षण, सी. भाषाशास्त्र आणि संवाद, डी. केवळ संगीत. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, भाषाशास्त्र आणि संवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणही काळजीपूर्वक अभ्यासा, आपल्या मित्रांनाही अभ्यासासाठी या व्हिडिओची लिंक पाठवा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.